नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 13 मार्चला आहे होळी, 14 मार्चला आहे धुलिवंदन आणि 14 मार्चला असणार आहे या वर्षीचं पहिलं चंद्रग्रहण. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे की नाही, या चंद्रग्रहणाचा होळीवर काय परिणाम होणार आहे, होळी आणि चंद्रग्रहण सलग आल्याने कुठल्या गोष्टी कराव्या, कुठल्या गोष्टी करू नये, चला जाणून घेऊया. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या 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 पापग्रहांचा प्रभाव वाढतो आणि ते सक्रिय होतात. चंद्रग्रहण हे खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम माणसाच्या आयुष्यावर होतात असं सांगितलं गेलंय. 2025 हे वर्ष लागल्यानंतरच पहिलं चंद्रग्रहण असणार आहे 14 मार्चला. 14 मार्च 2025ला 13 मार्चलाच आहे आपली होळी आणि 14 मार्चला आहे धुलिवंदन. म्हणूनच अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले की ग्रहणाचा होळीवर, धुलिवंदनावर काही परिणाम होणार आहे का? होळी साजरी करताना किंवा धुलिवंदन खेळताना चंद्रग्रहणाचा कितपत विचार करायला हवा? तर सगळ्यात महत्त्वाचं, हे चंद्रग्रहण आंशिक स्वरूपाचं असणार आहे आणि हे ग्रहण भारतात दिसणार नाही. भारतीय वेळेनुसार चंद्रग्रहण दुपारी 2:21 सुरू होऊन आणि संध्याकाळी 6:14 संपेल. 14 तारखेला ग्रहणाचा जो मधला काळ आहे तो दुपारी 4:17 मिनिटांपर्यंत असेल. पण हे ग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे त्याचा फारसा विचार करण्याची गरज नाही. त्या संदर्भातले कोणतेही वेद आणि नियम पाळणं बंधनकारक नाही. त्यामुळे स्वाभाविकच होळीच्या सणावर आणि आनंदावर त्याचा विरजण पडणार नाहीये. पण गर्भवतींनी मात्र या काळात आरोग्याची काळजी घ्यायचीच आहे. जरीही हे ग्रहण भारतात दिसणार नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवतींनी त्याच्या आरोग्याची काळजी घ्यावी, मन शांत ठेवावं. ग्रहण काळात निसर्गात होणाऱ्या बदलांचा मनुष्याच्या शरीरावर परिणाम होत असतो आणि त्यात गर्भवती स्त्रिया दोन जीवांचा सांभाळ करत असतात. बाह्यस्थितीत त्यांच्या मनावर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणूनच विशेष काळजी घ्यावी असं सांगितलं जातं. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे ज्या ग्रहणात चंद्राची काही भाग झाकोळलेला असतो अशा ग्रहणाला खग्रास चंद्रग्रहण म्हणतात. मंडळी, चंद्रग्रहणाचा मनुष्यावर का परिणाम होतो? तर सगळ्यात महत्त्वाचं, चंद्र हाच मुळी आपल्या मनाचा कारक आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं. जसं चंद्राच्या समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो तसाच मनुष्याच्या मनावर पण होतो. चंद्राच्या कलेनुसार समुद्राला भरती ओहोटी येते. मनुष्याच्या शरीरात तर 70% पाणी आहे, मग चंद्राचा परिणाम मनुष्याच्या शरीरावर होत असणार यात काही शंकाच नाही. आणि म्हणूनच चंद्रग्रहण काळात ध्यान, जप, साधना करायला सांगितली जाते, जेणेकरून मन शांत राहील, मनात अस्वस्थता येणार नाही, मन निरोगी राहील आणि मनाला प्रसन्न करण्यासाठीच आपल्याकडे दर महिन्यात काही ना काही सण असतातच. 14 मार्चला जेव्हा चंद्रग्रहण असणार आहे तेव्हा धुलिवंदनसुद्धा असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांना काही रंग अगदी प्रिय असल्याचं मानलं जातं. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रह स्थितीनुसार रंगांचा वापर केला जाऊ शकतो. जीवनसुद्धा त्यामुळे आनंदी आणि समृद्ध होऊ शकतं. होळीची मजाही द्विगुणित करता येईल. राशी आणि ग्रहानुसार रंगांचं महत्त्व. काही मान्यतानुसार रंगांचा प्रभाव मानवी जीवनावर होतो. रंगांचा प्रभाव मानवी मनावरही होतो. प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं महत्त्व आहे. रंगांचा वापर करून काही प्रतिकूल ग्रहांची दृष्टी अनुकूल करता येऊ शकते, असंही म्हटलं जातं. जसं एखाद्याच्या कुंडलीत सूर्यग्रहाची स्थिती कमकुवत असेल तर त्याने लाल रंगाची आणि अबीर गुलालाचा जास्त वापर करावा. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्र अनुकूल नसेल, सतत अस्वस्थता, घाबरणं अशा गोष्टी त्यांच्या बाबतीत घडत असतील तर पांढऱ्या रंगाचा वापर करावा. एखाद्याच्या कुंडलीत मंगळाची स्थिती कमकुवत असेल तर होळी खेळताना लाल रंगाचा आवर्जून वापर करावा. त्याचबरोबर बुध ग्रह प्रतिकूल नसेल तर हिरवा रंग वापरावा. सगळ्यात महत्त्वाचं, गुरुग्रह प्रतिकूल नसेल तर मात्र पिवळा रंग वापरावा. व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र ग्रहाची स्थिती, जो ऐश्वर्याचा कारक आहे, जो पैशांचा कारक आहे, तो अनुकूल स्थितीत नसेल तर पांढरा रंग वापरावा. त्याचबरोबर एखाद्याच्या कुंडलीत नवग्रहांचे न्यायाधीश मानले गेलेले शनिदेव प्रतिकूल परिस्थितीत असतील तर त्यांनी निळा रंग, निळा, काळा या रंगांचा वापर करावा. तर मंडळी, थोडक्यात काय, धुलिवंदनाच्या दिवशी चंद्रग्रहण आहे ते भारतात दिसणार नाही, म्हणून होळी आणि धुलिवंदनावर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. धन्यवाद.